नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही आहे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे स्वप्न. स्वप्न बघणं हे सोपं आहे, पण स्वप्नावर विश्वास ठेवणं खूप कठीण आहे. कित्येकदा आम्ही मोठे स्वप्न बघायला, त्याचा विचार करायला खूप कमीपणा मानतो किंवा घाबरतो. विचार येतं की कसं पूर्ण होणार, होणारच नाही, होणार नाही तरही बघून उपयोग काय. पण आम्ही कधी विचार केलाय की मोठी गोष्ट किंवा मोठे वस्तू, कुठलीही मोठी गोष्ट ही छोट्यापासून सुरुवात होते. फक्त आम्ही एवढं विचार करतो की कसं होणार नाही. कित्येकदा आपण हे कसं होईल ह्याच्याबद्दल विचार केला किंवा मोठे स्वप्न बघितलो, ते कसं होतील, ते कसं सत्यात उतरतील ह्याचा विचार केला तर होऊही शकता. आज आपण सुरुवात केलं, आपल्या स्वप्नाच्या मागे धावत राहिलो तर कधी ना कधी आपण तिथं जाऊन पोहोचू शकतो. जर आपण स्वप्न बघितलंच नाही तर ते कधी पूर्ण होणारही नाही. मग स्वप्न बघणं गरजेचं आहे आणि त्याच्यावर प्रयत्न करणं, ते कसं पूर्ण होतील ह्याच्याबद्दल विचार करणं आणि ते पूर्ण करणं हे कुठे ना कुठे आमची जबाबदारी आहे, आमचं स्वप्न आहे, आमचा आनंद आहे. म्हणून मोठे स्वप्न बघा, पूर्ण करा, पूर्ण कसे होतील ह्याच्याबद्दल विचार करा. मोठं स्वप्न बघण्यामध्ये जो आनंद आहे त्याच्यापेक्षा मोठा आनंद तो पूर्ण करण्यामध्ये आहे. तुम्हाला ह्या विषयाबद्दल काही वाटलं असेल, जे काही प्रश्न किंवा तुमचे अनुभव असतील तर सांगा.